वहिनींनी बोलवले मला, कशाला बोलवले काय माहिती, चहा प्यायला बोलवले. चला आले मी चहा प्यायला वहिनींकडे.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर वहिनींनी मला बोलवलेलं, वहिनी म्हणजे गायत्रीची मम्मीने मला बोलवलेलं जायच्या अगोदर.
घरी आल्यावर म्हणलं तिला दे बाबा म्हणलं.
मी तर काही नाही घेतलं, असू दे. स्टोल आहे का? तर कुठं काय
धराय रुमाल.
रुमाल नको.
टोल टोल अपेक्षाचा टोल आहे का?
ही वडणी द्या ना. नाही फ्रॉक आहे का तिथे? मी तशी चाले घाय गडबड.
आता गायत्रीच्या ओढणी त्यात बसून
अपेक्षा ओढणे दे का? हा धरा.
हे काय?
ए दिले राहून दे.
Thank you.
घरी आले आता पहिल्या स्टार्टला म्हणल्या नको बहिणीचं जरा हे करायला आहे का नाही रे एवढं?
काय नाही, काय नाही लागत तर की दादा सार.
तर वहिनींनी घरी गेल्यानंतर माझी ओटी भरली, साडी आणि जो आहेर असतो ना, उभा पोशाख आमच्याकडे बोलतात, तर तो दिला. माझी ओटी वगैरे भरली, चहा वगैरे नाश्ता वगैरे कर म्हणल्या, चहा वगैरे पिले मी, कारण अगोदरच मी नाश्ता करून गेले होते त्याच्यामुळे. आता मला जाऊन लवकर लगेच आवरायचं होतं, कारण बसचा टाईम होत होता त्याच्यामुळे.
तुला
चालू केलंय.
चला, आमची जायची तयारी झालेली आहे, आम्ही चाललो. रडू नका काय आता,
नाही रडायचं आहे की आम्ही तिथं काय करायचं आता?
नाही रडायचं बाई.
तिची तिला नको का परपंच करायला? किती दिवस राहायचं आपल्या इथं? येईल आता 4-5 दिवस, 4-5 दिवसांनी राहील, 8-10 दिवस जाऊन दे. काय करायचं मग आता? आपण आलो, आपल्या किती जणी गेल्या, काय करायचं? बघ मनीषा, अजिबात रडू नको. हा झालं झालं, आले. हळदी कुंकू लावतोय.
समीक्षा इकडे.
दे तुझ्या धर.
लावा.
जाऊन दे तिला, नको का जायला नांदायला? गवसा रडू नाही. गप.
जाऊ दे आता, तिला नको का जायला तिच्या घरी? हा खबर ठेवायची आपल्या घरी आता तिला किती दिवस ठेवली तरी तिला जायचंच की. जाऊ दे, भेटून करायचं, घटून जायचं नाही काय. चल चल, आहे की बारकी आपली इथं, बारकीला आपण घ्यायची सारखी, तुझ्याकडेच तिला आणून तीच जाईल. राहू दे.
चांगलं राह काय.
तिला लागते काळजी, तिला लय आळी आहे. तिथं तिला काय थोडं टेन्शन आलं की तिथं फोन करते. कशाला भांडते मी, किती समजूतदार आहे. चल नको रडू, चल चल रडू नाही.
एक लय चेष्टा करतोय पण हा?
तिचं त्याचं काय रडू नका सारखं नाही रडत, कशा रडत.
नाही, बाहेरवरच गेला या चेष्टा करायला.
हा
पाणी
माझ्या बाळाची पप्पी घेऊन येतो.
हा, ये घे
झोपली पाणी घ्या.
ये पटके. चप्पल कुठे? नको आलं, झोपली ना ती, झोप कशाला पलीकडे.
तिथं ये का इकडं दिदू.
माझं पिल्लू ग. या माझं चोला झोपलं ग. झोपलाय ग. चला हे तुझ्या जवळ अजिबात ह्याला ठेवायची नाही.
पाहतोय तसे असू द्या.
निघाले मी आता.
दादा दादा मामा
वहिनी रडू नका काय.
नाही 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 रे. तिला फोन हे करा, तिला
आलो. हा
लढाई यायला लागला आम्हाला.
बी फोन हे करत
हा हा हा.
चल आम्हाला लढाई यायला लागली.
अरे जाऊ जाऊ, मी मी जाऊ जाऊ.
नंबर आहे. ते म्हणते, मला नाही रडा येत. मला नाही रडा येत.
मम्माला सांगा म्हणा माव गेली.
पाहुणे तर आपण आहेत.
जाऊ का मम्मी?
येतोय खरं डोळ्यात पाणी पण तरी
जा जा बाबा.
हा.
फोन करा गेल्या.
जा सावकाश जा.
दादा येतो.
जाऊ का?
आणि बाय ग.
काळजी. हा
आणि जास्त सुट्टी काढून या.
हा, आता ह्या वेळेस काय सुट्टीच नाही.
चला
पहिल्यांदा जास्त झाले, जास्त नाही तुम्ही आला.
हा ना.
चप्पल
ओ थांबा, वेदांचे कपडे.
हं?
परत आल्या, परत आले.
हा गड्या. बाय.
तर गायत्रीची आठवण काढून वहिनी आणि मी लय रडलो आणि खूप रडायला आलं. म्हणजे त्या भावना ज्या असत्या सासर माहेरून सासरला जायच्या त्या सगळ्या दाटून आल्या आणि खूप रडायला लागलं. तर आता कसं बसं डोळ्यातून पाणी आटवलं आहे मी आणि चालले आता मी गाडी रिक्षात बसले आणि आता निघालो आहे आम्ही.
तर आता आम्ही आलेलो आहे बारामतीच्या स्टेशन, बारामती स्टँडवर आलेलो. भरपूर गर्दी, गर्दी भरपूर आहे आणि गाड्या कमी सोडलेल्या आहेत मतदानामुळे. तर आता काय करावं तेच मला कळलं नाही. आणि 11:15ची गाडी होती, तर अजून पण 11:15ची गाडी काय आलेली नाही आहे. 11:30 वाजून गेलेले आहेत. तर आता काय होतं, भरपूर गर्दी आहे. समीक्षा, गर्दी आहे का गाडीला? किती गाडीला गर्दी, सगळं भरलं प्लॅटफॉर्म, सगळं सगळं. काय करायचं?